नमस्कार. विश्लेषणात्मक समुदाय तुमच्यासोबत आहे GURU.Markets. चला कंपनीबद्दल काही सारांश माहितीसह प्रारंभ करूया. आम्ही प्रत्येक पॅरामीटरचे थोडे पुढे अधिक तपशीलवार परीक्षण करू. आवश्यक असल्यास विराम देणे शक्य आहे. तुम्ही संस्थेचे सर्व निर्देशक जवळून पाहू शकता. आता आम्ही तुमच्याशी कंपनीच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांची तुलना करू. EBay Inc, टिकर E B Y. हे पुनरावलोकन ऑगस्ट शून्य एक दोन हजार पंचवीस पर्यंत माहिती वापरून तयार केले गेले. वर्गीकरणानुसार GURU.Markets संस्था eBay Inc उपवर्गातील आहे. The internet एकोणसाठ संस्था मूल्यांकनात सहभागी होत आहे. कंपनीचा एकूण निकाल खालीलप्रमाणे आहे. दहा पैकी चार गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर आहे दोन पूर्णांक नऊ गुण. संपूर्णपणे शेअर बाजाराच्या चौकटीत जर तुम्ही याकडे अतिशय व्यापक दृष्टिकोनातून पाहिले तर लक्षात घ्या की एकूण स्टॉक मार्केटसाठी सरासरी रेटिंग एक पूर्णांक आठ पॉइंट्स आहे. चारच्या स्कोअर विरुद्ध eBay Inc. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे eBay Inc आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहणार आहोत की बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स eBay Inc अडुसष्ट टक्के बदल दर्शविला. तेहतीस पूर्णांक एक टक्के लोक उपवर्गातील किमतीतील बदलांच्या विरोधात आहेत. कंपनीचे बाजार भांडवल eBay Inc point तीन अब्ज मूल्य आहे. अकरा हजार दोनशे अठ्ठेचाळीस अब्ज डॉलर्सच्या उपश्रेणीच्या कॅपिटलायझेशनसह कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे चार डॉलर एकोणनव्वद सेंट अब्ज आहे. ताळेबंद भांडवल एक हजार सत्याऐंशी डॉलर अब्जसह उपश्रेणी एक हजार सत्याऐंशी डॉलर अब्ज किमतीची आहे. स्टॉक एक्सचेंज आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना केल्यावर आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा eBay Inc बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये शून्य पूर्णांक तीन सात सहा टक्के आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन शून्य पूर्णांक चार पाच टक्के आहे. बाजारातील कंपनीच्या वाटा आणि उपवर्गातील ताळेबंद भांडवलीकरणाचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. अभ्यासाधीन संस्थेच्या आर्थिक दायित्वांची रक्कम पॉइंट दोनशे चौतीस अब्ज इतकी आहे. बुक कॅपिटलायझेशनसाठी आर्थिक दायित्वे कंपनीच्या भांडवलाच्या एकशे अठ्ठेचाळीस टक्के आहे.
कंपनीच्या कर्जाचा परिणाम खराब वजा एक पॉइंट. कंपनीचे बाजार मूल्य ते नफा गुणोत्तर एकोणीस पूर्णांक चार आहे. तीस पूर्णांक आठच्या उपवर्गासाठी सरासरी. उपश्रेणीमधील संस्थांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर किंमत ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा नफा दोन हजार एकशे चौऱ्याऐंशी डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील कमाई तात्पुरती अंदाजे दोन हजार सातशे एकोणचाळीस डॉलर दशलक्ष आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर चार आहे. उपश्रेणी सात मध्ये सरासरी. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअरच्या किमती आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल पॉइंट पाच अब्ज होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई तात्पुरती अंदाजे बारा हजार सहाशे वीस डॉलर दशलक्ष आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. सीमांतता वीस पूर्णांक आठ टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी बावीस पूर्णांक नऊ टक्के आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विक्रीच्या नफ्याचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा शून्य पूर्णांक पाच शून्य नऊ टक्के आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा पस्तीस टक्के जास्त आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम तीन हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीसाठी चार हजार नऊशे चौऱ्याहत्तर हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाचे मूल्यमापन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याची रक्कम एकशे एकोणनव्वद पूर्णांक नऊ हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी सरासरी एक लाख एकसष्ट हजार पाचशे डॉलर. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचे प्रति कर्मचारी विक्रीचे प्रमाण नऊशे तेरा डॉलर हजार आहे. उपश्रेणी सातशे सहा हजार डॉलर. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत प्रति कर्मचारी स्कोअर विक्री चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपश्रेणी सरासरी एक टक्क्यांच्या तुलनेत शॉर्ट शेअर्सचा वाटा चार पूर्णांक पाच टक्के आहे.
सूचक चौदा कंपनीसाठी सत्याहत्तर टक्के पातळी दाखवते EBay Inc. तर उपवर्गासाठी RSI पातळी चौदा एकाहत्तर टक्के आहे. कंपनीचे वास्तविक स्टॉक मूल्य अंदाजे एक्क्याण्णव डॉलर चौऱ्याहत्तर सेंट आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे पॉइंट आठ आहे. चला ऑर्डर टेबल पाहू, जे उपलब्ध आहे पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. ऑर्डर टेबलमध्ये संदर्भ प्रणालीद्वारे चालू हंगामात यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय आहेत. GURU.Markets. ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या सिक्युरिटीजच्या विश्लेषणाचा परिणाम म्हणून EBay Inc. माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेण्यात आला. डील उघडू नका, कारण सध्याचा व्हिडिओ पुनरावलोकन आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. GURU.Markets.